सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे खडखांबुला खेळू. तुम्ही महात्मे आहात. एका गावाला जेवावे व दुसऱ्या गावाला पाणी प्यावे. खडखांबुला म्हणजे अनेक खांबांना शिवण्याचा खेळ. नीच म्हणजे दररोज चांगदेव भट भिक्षा मागून येत असत व स्वामींना दृष्टभूत म्हणजे कृपादृष्टीने अवलोकन करण्यासाठी ती भिक्षा दाखवून मग ते पवित्र अन्न जेवत असत. असेच एके दिवशी चांगदेव भट भिक्षा करून आले व झोळी काठीला अडकवून ती काठी एका कोपऱ्यात टेकून ठेवली आणि चांगदेव भटांना स्थिती झाली व त्या स्थितीच्या सुखात ते खडखांबुला म्हणजे खांबाला शिवण्याचा खेळ खेळू लागले. एका खांबाहून दुसऱ्या खांबाला शिवू लागले. असा त्यांचा खेळ चारी पहार म्हणजे बारा तास त्या चारी खांबाभोवती भवत होते म्हणजे फिरत होते. बारा तासात जेवण नाही, झोप नाही, अशा प्रकारे स्थिती सुख भोगत होते आणि त्या खेळातच दिवस उगवला. सकाळी सर्वज्ञ स्वामी परिश्रयासाठी आले व तसेच ज्या मंदिरात चांगदेव भट्ट होते त्या ठिकाणी आले आणि स्वामी म्हणतात, बटिका काही गा खडखांबुला खेळत असा, म्हणजे तुम्ही खांबांना शिवण्याचा खेळ खेळत आहात काय? चांगदेव भटांनी स्वामींना पाहिले आणि स्थिती भंग झाली व स्वामींच्या जवळ आले, श्रीचरणाला लागले व स्वामींना बसण्यासाठी आसन घातले. सर्वज्ञ स्वामी आसनावर विराजमान झाले. स्वामी म्हणतात, बटिका कोणीतरी एक आई असते, ती आपल्या लेकराला झोपी लावून दुसऱ्याच्या घरी काम करण्यासाठी कांडू जाय म्हणजे तांदळाचे टरफल काढण्यासाठी किंवा उखळामध्ये साळी चढण्यासाठी जाते किंवा दळो जाय म्हणजे जात्यावर दळण्यासाठी जाते आणि तिला तिकडे मोटका म्हणजे नेमका पान्हा फुटतो आणि तिला लगेच जाणीव होते की आता माझे बाळ झोपीतून उठले आहे व त्याला भूक लागली असेल, ते रडत असेल असे म्हणून ती पटकन घरी येते व आपल्या बाळाला स्तनपान करते. हा दुरस्थ मातेचा दृष्टांत निरूपण करून स्वामी मातेप्रमाणे चांगदेव भट्टांना म्हणतात, बटिका तुम्ही जेवण केले का? चांगदेव भट म्हणतात, नाही जेवलो. स्वामी म्हणतात, बटिका तुम्ही का नाही जेवले? श्रीची झोळी दृष्टीभूत म्हणजे दृष्टीसमोर दृष्टीने पवित्र करावयाची होती. स्वामी म्हणतात, आणा आरुती म्हणजे इकडे आणा. चांगदेव भट्टाने झोळी आणली आणि स्वामींनी कृपादृष्टीने अवलोकन केली, परंतु त्यावर साधन काहीच आले नाही म्हणजे सुद्धी कोरडी भिक्षा आली होती, त्याच्यावर चटणी किंवा भाजी काहीच आले नव्हते. हे पाहून स्वामी म्हणतात, बटिका हे तर तुम्हाला सर्व वृक्षच पदार्थ आले आहेत, साधन नाही तरी तुम्ही आम्हाला कोरडीच भिक्षा आली आहे असे का सांगितले नाही? असे न करता येत म्हणजे हो म्हणजे इथून पुढे आम्हाला सांगत जा किंवा ऐसे या शेवटीली घरी एकदा एक उठाओ आपच विजे हो म्हणजे भिक्षा मागत असताना जर भाजी आली नसेल तर शेवटच्या घरी मागून घ्यावी असे म्हणून स्वामी चांगदेव भटांना म्हणतात, बटिका जा आता जेवा. तेव्हा चांगदेव भट म्हणतात, जी जी, पण इथे पाणी नाही देवा. तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्ही महात्मे आहात म्हणून तुम्ही एका गावाला जेवावे व एकी गावी अंचवीज म्हणजे दुसऱ्या गावाला जाऊन हात धुवून चूळ भरून मग पाणी प्यावे. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना दूरस्थ मातेचा दृष्टांत निरूपण केला व महात्मे यांचा आचार सांगितला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे चांगदेव भटांसारखे खरोखरच भक्त होता आले पाहिजे. सर्वज्ञ स्वामींनी दूरस्थ मातेचा दृष्टांत निरूपण केला. परमेश्वराच्या असन्निधानी असलेल्या भक्तासाठी परमेश्वर सुद्धा मातेप्रमाणे आर्तवंतासाठी धावत येतात, परंतु आपण तितके आर्तवंत असले पाहिजे. परमेश्वर एका देशाला व आर्तवंत एका देशाला असले तरी परमेश्वर भक्तासाठी त्याची आर्त जाणतात व त्याची आर्त पूर्ण करतात. म्हणून आर्तवंत होता आले पाहिजे. आर्तवंताकारणे परमेश्वर देशोदेशी गावोगावी परिभ्रमण करतात व आर्तवंताला भेट देतात. आईचे व मुलाचे फक्त एका जन्माचे नाते असते तरी ती आपल्या मुलांवर जीवापाड प्रेम करते, परंतु अनंता जन्मचे नाते व सदैव चिरकाळ टिकणारे नाते फक्त परमेश्वराचेच आहे. म्हणून सर्वजणच आपुले माय बाप आहेत. फक्त चांगदेव भट्टासारखे आपल्याला त्या देवाचे होता आले पाहिजे. आपली सुद्धा आर्त परमेश्वर पुरवतील यात शंकाच नाही. मातेप्रमाणे माझ्या बाळाला ज्ञानाची प्रेमाची भूक लागली आहे असे जाणून त्या ज्ञानाला व प्रेमाला पात्र करतील व म्हणजेच तो अधिकार वाढवून ज्ञानदानाचे स्तनपान करतील. अशा अधिकाराला पात्र होण्याचा सदैव प्रयत्न करूया. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना कोणता दृष्टांत निरूपण केला? दोन दुसरा प्रश्न आहे, चांगदेव भट कोणता खेळ खेळत होते व किती तास खेळत होते? तीन तिसरा प्रश्न आहे, चांगदेव भटांना भिक्षेमध्ये कोणता पदार्थ आला नव्हता? चार चौथा प्रश्न आहे, दृष्टांतातील माता आपल्या बाळाला झोपी लावून कोणते काम करत होती? पाच पाचवा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी लीळेमध्ये चांगदेव भटांना कोणता आचार सांगितला? सहा सहावा प्रश्न आहे, चांगदेव भट भक्तांकडून आपण कोणता आदर्श शिकला पाहिजे? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.